नमस्कार, मी मयुरी पांडुरंग सूर्यवंशी, महांकाली विद्यानिकेतन आणि कृषी ज्युनियर कॉलेजची इयत्ता 12वी सायन्सची विद्यार्थिनी. जगातील सर्वात मोठा लोकशाही प्रधान देश म्हणजे आपला भारत देश आणि याच देशाची लोकशाही बळकट करण्याची जबाबदारी व अधिकार हाच मजबूत लोकशाहीचा आधार आहे. जिथं लोक राज्य करतात, लोक आपल्या मताधिकाराचा वापर करून अशी व्यक्ती निवडतात की जी देशाच्या विकासासाठी सक्षम असेल आणि जी व्यक्ती देशाची सूत्रे कुशलतेने हाताळू शकेल. त्यासाठी आपल्या प्रत्येकाचे मत हे लाख मोलाचे आहे, कारण मत ही एक ताकद आहे, कारण मत ही एक ताकद आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने मतदान करणे गरजेचे आहे. त्यामुळे मतदान करून राज्य उभारणीत आपला सहभाग सुनिश्चित करा. तसेच देशाच्या विकासासाठी योग्य व्यक्तीच्या निवडीला सहकार्य करा, योग्य व्यक्तीच्या निवडीला सहकार्य करा, जेणेकरून आपला भारत देश प्रगतीच्या नवनवीन शिखरांना स्पर्श करू शकेल, नवनवीन शिखरांना स्पर्श करू शकेल. चला तर मग येत्या 20 तारखेला.